अव, तुले काय टेन्शन आलं?
एवढं मोठं मय सोनं गहाण ठेवलं आणि हे भलकोंदी सोयाबीन लावून दिली. माझ्या मैत्रिणीच्या वावरात चला, तुम्हाला दाखवतो किती चांगली सोयाबीन पेरली आणि किती मोठं पीक आलं त्याले. चला, जेव्हा तेव्हा नुकसान करता. या, हे पा, हे शेंग पा, मोजता मोजता थकून जासान पण शेंग संपीन नाही. हा सरा धिंगाणा केला माझ्या सोन्याचा आणि माझ्या आयुष्याचा धिंगाणा करून टाकला. येले माहित आहे कोणती बॅग लावली होती? सीड गोल्डची लावली होती. केसाळ शेंग येते आणि बुरशी वगैरे काही चढत नाही, रोग नाही येत. माझ्या आयुष्याचा धिंगाणा केला माय माणसानं, सोन्याचाही धिंगाणा केला आणि भलकोलतं सोयाबीन लावून दिलं.
अव, येले शेंगा पाय, खालून वरपर्यंत पाय शेंगा.
तुम्हीच पा, तुम्हाला दाखवायला आणलं म्या, मला काय दाखवता तुम्ही? काय करू माय या माणसाचं, सरळ माय धिंगाणा करून टाकलं या माणसानं पैशाचा, सोन्याचा. बद बद मोजत बसता ना तुम्ही. हे पा, हे मोजा, येले शेंगा किती येतात. चालली मी घरी, घ्या.
हो यार, लय शेंगा आल्या. पुढच्या वर्षी लावतो, हेच लावतो ना. अहो, ऐक ना.
जा तिकडे, बोल नका. तर अधिक माहितीसाठी स्क्रीनवर जो नंबर दिलेला आहे त्याच्यावर संपर्क करा आणि जास्तीत जास्त शेतकरी बांधवांसोबत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.